गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, अती संभाव्य प्रश्न बघत आहोत आपण येणाऱ्या मेगा पोलीस भरतीमध्ये, जे तुम्हाला खूपच कामी येऊ शकतात. तर बघूया की राज्यातील पोलीस प्रशासनाचे कार्य कोणत्या विभागाच्या अखत्यारीत चालते? तर याचं उत्तर आहे गृह मंत्रालयाच्या. महाराष्ट्र पोलीस ध्वजामध्ये हे पारंपरिक चिन्ह आहेत. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र पोलीस ध्वजामध्ये पंचकोनी तारा असतो बघा. तर याचं उत्तर आहे पंचकोनी तारा. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत महाराष्ट्र राज्याचे? तर रश्मी शुक्ला ही आहे बघा. तर तुम्ही बघू शकता, पुढचा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की राज्यात पोलीस दलाचे कोणते नियतकालिक मुखपत्र आहेत? तर पोलीस दलाचे जे मुख्यपत्र आहेत ते बघा दक्षता आहे, दक्षता. तर पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यात पोलीस ध्वजावर अभय निर्देशक म्हणून हे चित्र आहेत. तर तुम्ही बघू शकता, गडद निळ्या रंगाचा जो पोलीस ध्वजावर एक चित्र आहे तो आहे हाताचा पंजा मित्रांनो, हाताचा पंजा. पुढे महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कुठे आहे? तुम्हाला ही एक गोष्ट माहीत असणे खूप गरजेची आहे. हा जो प्रश्न आहे हा पण खूप महत्त्वाचा आहे. तर महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय जे आहेत ना ते मुंबई येथे आहे मित्रांनो, मुंबई येथे. चला पुढचा प्रश्न. हा एक प्रश्न तुम्ही लक्षातच असू द्या, कारण हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य कोणते आहे? तुम्ही हा जर प्रश्न मागच्या खूपच परीक्षांचे पेपरात जर बघितला तुम्ही तर हा प्रश्न बहुतेक 10-15 वेळेस आलेला आहे बघा. ह्या प्रश्नाचं उत्तर आहे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. हा पोलीस दलाचा ब्रीदवाक्य आहे. पुढील महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग कोणता आहे? जर महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वजाचा रंग जो आहे तो गडद निळा आहे मित्रांनो. खालीलपैकी सर्वात वरिष्ठ दर्जाचे पोलीस कोणते? तर बघू शकता तुम्ही याच्यात सर्वात वरिष्ठ जो राहतो तो पोलीस आयुक्त राहतो बघा. पोलीस आयुक्त, त्याच्यानंतर पोलीस सह आयुक्त, नंतर उपायुक्त आणि विशेष पोलीस आयुक्त. तुम्ही बघू शकता होमगार्ड. होमगार्ड हा एक पोलिसाचाच भाग राहतो मित्रांनो. होमगार्ड दलाचा प्रमुख कोण असतो? तर हे पण माहीत असणे गरजेचं आहे. जो महासमादेशक राहतो ना तोच होमगार्ड दलाचा प्रमुख असतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, पोलीस पाटीलची सध्याच पूर्ण महाराष्ट्र राज्यात वॅकन्सीज होऊन गेल्यात. पोलीस पाटलाची जी नेमणूक राहते ना ती महसूल विभागाच्या ती महसूल विभागांच्या तर्फे करण्यात येते बघा. आणि जर तुम्हाला पोलीस पाटलांची पगार विचारली ना तर 15,000 रुपये एवढी पगार राहते. आणि जिल्हाधिकारी जो IAS दर्जाचा अधिकारी राहतो जिल्ह्याचा, तो त्यांची नेमणूक करत असतो. पुढचा प्रश्न, जिल्ह्यामध्ये होमगार्डचे प्रमुख कोण असतात? बघा मित्रांनो, मी अगोदरच सांगितले तुम्हाला, होमगार्डचे जे प्रमुख असतात ते राहतात महासमादेशक, परंतु जिल्ह्यामध्ये जे होमगार्डचे प्रमुख असतात त्यांना समादेशक असे म्हणतात, समादेशक. बघा मित्रांनो, पुढे एक खूपच चांगला प्रश्न आलेला आहे. पोलीस दलातील या पदाचा अधिकार स्थानानुसार उतरता क्रम लावा. उतरता क्रम लावायचा आहे मित्रांनो, उतरता क्रम. उतरता म्हणजे ज्याच्या सगळ्यात मोठा जी पोस्ट आहे ना, जी रँक आहे ती वर ठेवायची आणि सगळ्यात लहान खाली. जसे की तुम्हाला माहिती आहे, पोलीस खाते हे पोलीस महासंचालक यांच्या खाली चालते. हा सगळ्यात मोठा म्हणजे DGP जो आहे ना, रश्मी शुक्ला DGP जे आहे ते पोलीस खात्यातील सगळ्यात मोठे पद आहेत. म्हणून पोलीस महासंचालक 1 नंबर. त्याच्यानंतर अप्पर पोलीस महासंचालक, त्यांना सहायता करतात अप्पर पोलीस महासंचालक हे 2 नंबर. तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक हे 3 नंबर आणि पोलीस उपमहानिरीक्षक हे त्यांच्या खाली राहतात. म्हणून 2 1 4 3 हा प्रश्नाचा योग्य उत्तर आहे मित्रांनो. पुढे एक प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये परिक्षेत्राचे प्रमुख अधिकारी खालीलपैकी कोण असतात? जो परिक्षेत्र आहे ना त्याचा विशेष पोलीस महानिरीक्षक हे प्रमुख अधिकारी असतात मित्रांनो. आणि पोलीस दलातील पदांच्या वाढत्या ज्येष्ठतेप्रमाणे योग्य पर्याय निवडा. बघा मित्रांनो, आता जी पोलीस भरती होईल त्याच्यात कॉन्स्टेबल म्हणजे शिपाई या पदाची पात्रता निघलेली आहे. बघा, सगळ्यात खालचा जो पद आहे ना तो शिपाई आहे, म्हणजे कॉन्स्टेबल 1 नंबर शिपाई. त्याच्यानंतर बघा मित्रांनो हवालदार, शिपाईनंतर हवालदार राहतो, त्याच्यानंतर नाईक, सहाय्यक आणि फौजदार, सहाय्यक फौजदार. प्रश्न क्रमांक 1 बरोबर आहे मित्रांनो. इथे नाईक दिलेला आहे. हा नाईक जो पद आहे ना मित्रांनो तो आता राहिलेला नाही पोलीस दलात. पुढचा प्रश्न मित्रांनो बघा, जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख कोण असतो? जिल्हास्तरीय पोलीस दलातील प्रमुख जो असतो ना त्याला आपण मित्रांनो म्हणतो पोलीस इन्स्पेक्टर, PI म्हणतो मित्रांनो आपण त्याला, आणि त्याला मराठीत पोलीस अधीक्षक असे म्हणतात. जो उपनिरीक्षक असतो ना त्याला PSI म्हणतात, पोलीस सब इन्स्पेक्टर. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. पुढे प्रश्न आहे बघा, पोलीस कॉन्स्टेबल पदावरील व्यक्ती पदोन्नती झाल्यावर कोणते पद मिळतात? म्हणजे कॉन्स्टेबलची जेव्हा प्रमोशन होतो त्याच्यानंतरचा कोणता पद राहतो, मग त्याला हेड कॉन्स्टेबल राहतो, हेड कॉन्स्टेबल. पुढचा प्रश्न मित्रांनो बघा, महाराष्ट्र पोलीस दलात खालीलपैकी कोणते पद नाहीत? जसे मी आता सांगितलं ना मित्रांनो तुम्हाला की महाराष्ट्र दलात लॉन्स नाईक हा पद नाही, हवालदार हा होता, फौजदारी आहे, पोलीस शिपाई आहे. लॉन्स नाईक हे पद केव्हाच नव्हतं आणि नाहीच. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर हा प्रश्न याचा मी तुम्हाला विशेष सांगतो की जे आपली CID आहे ना, क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट, गुप्तवार्ता प्रबोधिनी सिक्रेट सर्व्हिस आहे ना, ती बघा पुणे जिल्ह्यात आहे. बघा पुणे जिल्ह्यात. महाराष्ट्र अंगुली मुद्रेचे पोलीस तपासात उपयोग करण्यात कोणती आधुनिक कार्यप्रणाली असतात? बघा ॲम्बिस ही एक जी प्रणाली आहे ना, उंगली मुद्रे म्हणजे आपले फिंगरप्रिंट राहतात ना मित्रांनो, ते फिंगरप्रिंट घेण्याचे काम ॲम्बिस या पद्धतीने केला जातो.